एका तंत्रज्ञान परिषदेमध्ये ऐकलेलं एक वाक्य खूप महत्वाचं वाटतं मला. त्यांनी सांगितलं होतं, Google knows you better than you. तुम्हाला काय वाटतं, खरं आहे? अगदी खरं आहे. गुगलला तुमच्या सर्व सवयी, तुमची सर्व माहिती अगदी अचूकपणे आहे. का? कारण आपण आपल्या मोबाईलमध्येच, आपण आपल्या मोबाईलमधूनच सगळ्या गोष्टी करत असतो. तुम्ही आता कुठे आहात, तुम्ही काय सर्च करता, तुम्ही कोणत्या प्रकारच्या वेबसाईट बघतात, तुम्ही कोणती गाणी ऐकता, कोणते व्हिडिओ बघता, तुम्हाला कोणते ॲप्लिकेशन्स आवडतात, या सगळ्याची माहिती तुमच्या मोबाईलमध्ये आहे आणि तुमचं गुगल अकाउंट त्याला कनेक्टेड असतं. गुगल तुम्हाला एका दृष्टीने बघत असतं की तुम्ही नक्की काय करता. त्याच्यामुळे Google knows you better than you. गुगलला तुम्हाला तुमच्यापेक्षा जास्त माहिती आहे असं म्हणणं तर वावगं ठरणार नाही. मग गुगल हे सगळं कशासाठी करतं? सगळ्यात महत्वाचं, गुगलला तुमचा जो तुमचा एकंदरीत जीवनाचा अभ्यास करून तुमच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे जे अल्गोरिदम्स आहेत त्यांना आणखी विकसित करायचं असतं, ज्याद्वारे ते मानवी आकृतीबंध, मानवाच्या वेगवेगळ्या सवयी आकलन करून त्यातून एक खूप अतिप्रगत आर्टिफिशियल इंटेलिजन्स अल्गोरिदम तयार करू शकतात. आजही त्यांच्याकडे तेवढे अल्गोरिदम्स आहेत. त्यांचा जेमिनी I J A I algorithm आहे तो सगळ्यात पॉवरफुल आहे चॅट जीपीटी पेक्षाही, किंवा त्यांचे रिकमेंडेशन सिस्टीम अल्गोरिदम आहे, टार्गेटेड ॲडव्हर्टाइजमेंटचे अल्गोरिदम्स आहेत, हे जगातल्या कोणत्याही अल्गोरिदमला हरवू शकतात. त्यांना हे शक्य कसं झालं? कारण आपण मोफतपणे, सहजपणे त्यांना हा डेटा आपल्या मोबाईलद्वारे पुरवत असतो. इथे सांगायचं काय आहे की data is fuel of artificial intelligence algorithm. कोणत्याही ए आय अल्गोरिदमला विकसित व्हायचं असेल तर त्याला डेटा लागतो आणि हा डेटा कोण देतोय? आपणच देतोय. कोणाला? गुगलला. So Google knows you better than you.